छान गरमागरम चटपटीत असे कॉर्न पॅटिस आज करूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. अगदी घरात उपलब्ध असणाऱ्या साहित्यात हे जे कॉर्न पॅटिस ते होतात आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत अगदी सगळ्यांना हे आवडतील. याकरता या ठिकाणी एक कप स्वीट कॉर्न घेतलेले आहेत आणि तीन मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत. कॉर्नचे ते उकळत्या पाण्यामध्ये घालून दोन मिनिटं वाफवून घ्यायचे. पॅटीससाठी कॉर्न घेताना ते ताजे असावेत म्हणजे चवीला छान लागतात. फक्त दोन मिनिटच हे उकळत्या पाण्यात घालून वाफवून घ्यायचं. त्यानंतर लगेच चाळणीमध्ये याप्रमाणे निथळून घेतलं आहे. कॉर्न थंड झाले की ते मिक्सरच्या भांड्यात काढायचे. यापैकी थोडे कॉर्न जे ते बाजूला ठेवले आणि बाकीचे सगळे कॉर्न मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये आवडीनुसार हिरवी मिरची घातली आणि हे मिक्सरवर फक्त क्रश करून घ्या, खूप बारीक असं फिरवायचं नाही आहे. हे याप्रमाणे क्रश झालं की बाउलमध्ये काढलं. यामध्ये आपण जे कॉर्न बाजूला अख्खे ठेवले होते ते सुद्धा घालायचे. चवीनुसार मीठ घातलं. स्वादासाठी याच्यामध्ये मिक्स्ड हर्ब्स घातले आहेत. त्याचा स्वाद जो येतो याच्यामध्ये खूप छान येतो. बाकी आलं लसूण पेस्ट वगैरे घालायची गरज नाही. बारीक चिरलेली कोथिंबीर घातली आहे आणि हे मिक्स करून घ्या. आता याच्यामध्ये एक ते दोन चीज क्यूब्स किसून घालायचे आणि हे सगळं मिक्स करून घ्या. कॉर्न पॅटीसाठीचं जे सारण आहे ते या प्रकारे आपलं तयार झालं. आता पारीसाठी काय करणार आहोत तर उकडलेला बटाटा किसून घ्यायचा. बटाटा उकडून घेताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून बटाटा उकडून घ्या, म्हणजे खूप ड्राय होत नाही. याप्रमाणे बटाटा किसून घेतल्यामुळं जे आहे त्याच्यामध्ये बटाट्याचे तुकडे वगैरे राहत नाहीत. एकसारखा बटाटा जो आहे तो छान असा स्मॅश होतो. चवीनुसार मीठ बटाट्यामध्ये घातलं. त्यानंतर या बटाट्याला छान असं बाइंडिंग येण्यासाठी एकतर तुम्ही याच्यामध्ये कॉर्नफ्लोअर घालू शकता किंवा आपण काय करणार आहोत तर एक कप पोहे मिक्सरच्या भांड्यात काढले आणि हे बारीक करून याचं असं पीठ करून घेतलं. हे पोह्यांचं पीठ थोडं थोडं करून लागेल तसं बटाट्यामध्ये घालायचं आणि याप्रमाणे छान असं दाबून मळून घ्या. हे बघा, याचं याप्रमाणे छान एकजीव असं पीठ मळून घेतलं. जर काही खूप घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे आपलं सारण तयार आहे आणि पारीसाठीचं जे पीठ आहे ते सुद्धा तयार आहे. आता या पिठाचा गोळा घेतला. बऱ्यापैकी हा असा मोठा गोळा घ्या, अगदी छोटा गोळा नकोय. त्यानंतर ज्याप्रमाणे आपण उकडीचे मोदक करतो तसं हातानं दाबत दाबत किंवा पुरण भरतो त्याप्रमाणे याची अशी खोलगट आकाराची वाटी तयार करून घ्यायची. जर का तुम्हाला गरज वाटली तर हाताला थोडंसं पाणी लावून घेऊ शकता, म्हणजे मग पीठ सरकवायला सोपं पडतं. हे बघा, याप्रमाणे याची अशी वाटी तयार करून घेतली आहे. त्यानंतर जे सारण आपण तयार केलं होतं ते याच्यामध्ये भरलं. खूप जास्त सारण देखील भरायचं नाही आहे, एक मोठा चमचा सारण पुरेसं होतं. आता सारण जे आहे ते थोडंसं आत दाबून घ्यायचं.
आणि मग याप्रमाणे हा जो गोळा आहे तो सील करून घ्यायचा आहे. आकार व्यवस्थित येण्यापेक्षा कुठंही फाटणार नाही किंवा सारण बाहेर येणार नाही याकडे लक्ष द्या. गरज असेल तर थोडासा पाण्याचा हात लावून याला सील करू शकता. त्यानंतर हाताच्या तळव्यामध्ये याला दाबून थोडासा चपटा असा आकार द्यायचा आहे आणि याप्रमाणे आपलं पॅटिस तयार झालं. याप्रमाणे अंगठ्यानं दाबून जर का तुम्हाला वाटी करायला जमली नाही तर सरळ गोळ्याच्या दोन्ही बाजूंना तेल लावून याप्रमाणे लाटून घेऊ शकता. आणि मग ज्याप्रमाणे आपण पराठ्यांमध्ये सारण भरतो तसं याच्यामध्ये एक चमचा सारण भरायचं आणि याप्रमाणे याला सील करून घेतलं. जर का पीठ तुम्हाला घट्ट वाटलं तर थोडासा पाण्याचा हात लावून देखील पीठ मळून घेऊ शकता. तर याप्रमाणे सगळे पॅटिस जे ते करून घेतले आहेत. आठ ते दहा पॅटिस या प्रमाणामध्ये झाले. तळण्यासाठी मध्यम आचेवर तेल गरम करून घेतलं होतं. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये हे जे पॅटिस आहेत ते अलगदपणे सोडायचे. पॅटिस तेलामध्ये सोडल्यानंतर लगेच त्याला हलवायचं नाही, थोडंसं सेट होऊ द्यायचं आणि मग याची बाजू पलटली. आता मध्यम आचेवर छान सोनेरी रंगावर हे जे पॅटिस आहेत ते तळून घ्या. हे बघा, दोन्ही बाजू पलटून छान असे सोनेरी रंगावर तळून घेतले. रंगसुद्धा याला अतिशय सुरेख असा येतो. पोहे घातल्यामुळं खूप जास्त तेलकटही होत नाहीत. याप्रमाणे पूर्णपणे तळलेले पॅटिस जर का तुम्हाला आवडत नसतील तर अर्थातच पॅनमध्ये किंवा तव्यावर यांना थोड्याशा तेलामध्ये शॅलो फ्राय करून घेऊ शकता. त्याचप्रमाणे दोन्ही बाजूंना याप्रमाणे साजूक तूप किंवा बटर लावून जर का सँडविच ग्रिल असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ग्रिल देखील करून घेऊ शकता किंवा एअर फ्रायरचा देखील वापर करू शकता. हे बघा, दिसायला अतिशय सुरेख असे दिसतात. हे गरमागरम पॅटिस तुम्ही टोमॅटो केचपसोबत खाऊ शकता. आतलं चीजही वितळल्यामुळं सारण चवीला अतिशय सुंदर लागतं. लहान मुलांना सुद्धा आवडेल असा प्रकार आहे, जरूर करून बघा. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.